मुक्ताईनगरमध्ये गुटख्याची सर्रास अवैध तस्करी, शाळकरी मुलांचं आरोग्य धोक्यात, कारवाईची मागणी. मुक्ताईनगर शहरासह तालुक्यात गुटख्याची अवैध तस्करी सर्रासपणे सुरू आहे. ती दिवसेंदिवस वाढते. यामुळे शाळकरी मुलांपासून तरुणांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. गुटख्यामुळे कॅन्सरचं वाढतं प्रमाण चिंतेचा विषय ठरत असताना देखील याकडे पोलीस प्रशासन व अन्न व औषध विभाग पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटते. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर गुटख्याची वाहतूक सकाळच्या व रात्रीच्या सुमारास केली जाते. पुरनाड फाट्यावरून ही वाहनं जळगाव, भुसावळ, मलकापूर, अकोला, जामनेर, छत्रपती संभाजीनगर अशा विविध मार्गांनी पुढे रवाना होत असल्याची माहिती स्थानिक सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे ही वाहनं शहरातून बिनधास्त जात असून यामध्ये स्थानिक पोलिसांच्या संगनमताचा संशय नागरिक व्यक्त करतात. मांजरच दूध पिते अशी खोचक टीका नागरिकांमधून होते. अन्न व औषध प्रशासनही झोपेचं सोंग घेत असल्याचं चित्र आहे. मुक्ताईनगर शहरात गुटख्याचे रॅकेट मोठ्या प्रमाणात कार्यरत असून संपूर्ण तालुक्याला याच रॅकेटमधून गुटखा पुरवला जातोय. त्यामध्ये शाळकरी मुलांचा देखील समावेश दिसून येतोय, ज्यामुळे भविष्यात आरोग्य संकट ओढवण्याची भीती सुज्ञ नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही अद्यापर्यंत ठोस कारवाई झाली नसल्यामुळे नाराजी वाढते. पोलीस प्रशासन आणि अन्न व औषध विभाग याकडे गांभीर्याने लक्ष देणार का, की पुन्हा एखादी मोठी घटना घडल्याशिवाय प्रशासन जागा होणार नाही, असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.